रामकृष्ण हरी मंडळी, shreeswamisamarth. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व मानलं जातं. ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र आकाशामध्ये दिसत नाही, पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या किंवा शनिश्चरी अमावस्या असं म्हटलं जातं. शनिश्चरी अमावस्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावस्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती आणि दह्याचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. दोन हजार पंचवीसची पहिली शनिश्चरी अमावस्या अठ्ठावीस मार्चला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांपासून सुरू होत असून एकोणतीस मार्चला दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. उदय तिथीनुसार शनिवार एकोणतीस मार्च रोजी ही अमावस्या साजरी केली जाईल. ही अमावस्या तिथी शनिवारी येत असल्याने याला शनिश्चरी अमावस्या असं म्हटलं जातं. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यामध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनिढय्या आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव देखील कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचं सांगितलं जातं. शनिदेव आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ आणि शनीशी संबंधित वस्तूंचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, पण तो आपल्याला समजून येत नाही. आपण एखादं काम करायला गेलो तर ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही, त्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात. तसेच आपल्या मुलांचे विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाहीत. घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नसेल तर समजून घ्यावे की आपल्या घरामध्ये देखील पितृदोष आहे. आता अगदी पितृदोष असला किंवा नसला तरी देखील तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी ही सेवा करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही इडा आहे, पीडा आहे तर ती देखील दूर होईल. नजरबाधा असेल तर ती देखील संपेल. आता आपल्या घरामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा असते, पण जर आपल्यावरती, आपल्या घरावरती पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी, अडथळे येत नाहीत. तसेच आपल्या घरामध्ये पैसा देखील स्थिर राहतो. त्यामुळे या दिवशी काही उपाय जरूर करावे. तर कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्या अगोदर चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, पण त्या अगोदर सकाळी घरामध्ये काही कामे करायची आहेत. आपला जो काही उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येत असतात असं म्हटलं जातं आणि आपल्या जर त्यांच्यासाठी आपण काही सेवा केल्या तर ते नक्कीच तृप्त होतात आणि आपल्याला शुभाशीर्वाद देत असतात. त्यामुळे जर आपण या दिवशी उंबरठ्यावरती शुद्ध जल हे शिंपडलं, अगदी घरामध्ये गंगाजल असेल तर थोडासे थोडंसं गंगाजल, गोमूत्र तुम्ही उंबरठ्यावरती टाकू शकता किंवा आपल्या घरामधलं जे साधं पाणी आहे ते किंवा हळदीचं पाणी तुम्ही उंबरठ्यावरती टाकू शकता. आपल्या घरामध्ये देखील सकारात्मक ऊर्जा राहील आणि हे पाणी शिंपडल्यामुळे आपले पूर्वज देखील तृप्त होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते असं म्हणतात. त्यामुळे असं पाणी तुम्ही उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तसेच आपल्या जो काही मुख्य दरवाजा आहे तर तो दरवाजा देखील स्वच्छ करावा, त्यावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये दोन थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या हळदीने आपण मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभकार्य हे होत असतं, कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे येत नाहीत आणि स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं. आता या दिवशी आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. अगदी जेव्हा तुमची सर्व कामे होतात, तुम्ही अगदी झोपायला जातात त्यावेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगोदर आपल्या घरामध्ये सर्व काही जी काही कामे आहे तर ती कामे उरकून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हा उपाय करण्यासाठी घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडासा भात शिजवायचा आहे. आता भात अगदी तुम्ही मूठभर किंवा अगदी छोटीशी वाटी भरून भात शिजवला तरी पण चालेल. हा भात आपल्याला खायचा नाही, त्यामुळे भात आपल्याला थोडा शिजवायचा आहे. आता हा भात शिजवत असताना त्या भातामध्ये आपल्याला मीठ हे टाकायचं नाही. आपल्याला भात शिजवता शिजवायचा आहे, कारण की भात आपल्याला पितरांना द्यायचा आहे. भात शिजवल्यानंतर हा भात आपल्याला थोडासा थंड होऊन द्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये पुठ्ठा असेल, एखादा कागद असेल किंवा पत्रावळी असेल, तिच्यावरती आपल्याला हा भात काढायचा आहे. आपण प्लेट देखील काढू शकतो, परंतु आपल्याला हा भात आपल्या घराबाहेर ठेवायचा आहे आणि जर प्लेटमध्ये आपण असा भात ठेवला तर परत ती प्लेट घेऊन आपण येऊ शकत नाही. त्यामुळे शक्यतो तरी एखादा जाड पुठ्ठा, पत्रावळी किंवा एखादा कागदावरती तुम्ही हा भात काढायचा आहे. तुमच्या इथे केळीचं पान असेल तर केळीच्या पानावरती देखील तुम्ही हा भात आवर्जून काढू शकता. आता हा भात आपण केळीच्या पानावरती किंवा पुठ्ठ्यावरती काढल्यानंतर आपण त्यावरती दोन चमचे दही त्या भातावरती टाकायचं आहे. दही टाकत असतो तर त्या दही टाकत असताना आपल्याला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे करायचा आहे. त्यानंतर त्या भातावरती थोडंसं काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्या भातावरती हळदी कुंकू देखील अर्पण करायचं आहे. पहिल्यांदा घरामध्ये दक्षिण दिशेला आपण हा भात ठेवायचा आहे. एखाद्या टेबलवरती ठेवू शकता, एखाद्या खुर्चीवरती ठेवला तरीसुद्धा चालेल. आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचं आहे. मग तुम्हाला तुमच्या पूर्वजांची नावे माहीत असतील तर त्यांची नावे देखील घेऊ शकता किंवा तुम्ही ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे. आपल्याला म्हणायचं आहे की माझ्याकडून किंवा घरातील छोट्या मोठ्यांकडून जर तुमची सेवा झालेली नसेल तर त्यांना माफ करावे आणि इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी सेवा तुमची करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव असू द्या. त्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे तर ती मनोकामना देखील तुम्ही पितृदेवतासमोर बोलून दाखवायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल किंवा घरामध्ये सतत अडचणी, अडथळे, संकटे चालू असतील तर त्याबद्दल देखील तुम्ही पितृदेवतांना सांगायचं आहे. आता हा जो काही भात आहे तर तो भात आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की भात ठेवल्यानंतर तिथे कोणीही जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. मग अगोदरच तुम्ही तुमचं आंघोळीचं बाथरूम हे स्वच्छ असावं, तिथे कोरडं देखील करावं, त्यामध्ये पाणी नसावं. तसेच आता हा भात आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. अगदी जिथे पाणी जाण्याची जागा असते तिथे ठेवलं तरी पण चालेल. तिथे आपल्या पूर्वजांचा वास असतो असं देखील म्हटलं जातं, त्यामुळे आपल्याला भात तिथे ठेवायचा आहे. किंवा अगदी बाथरूममध्ये तुम्ही खिडकीजवळ जरी भात ठेवला तरीसुद्धा चालेल. मग आपल्याला तो दरवाजा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या बाथरूममध्ये कोणीही जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसेच आपण जो काही उपाय करत आहे तर तो उपाय करत असताना आपल्याला आपल्यामध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. कारण की घरामध्ये लहान मुले असतात आणि सारखे ते विचारत असतात की तुम्ही काय करताय काय, तर त्यासाठी आपल्याला अगोदरच त्यांना सांगून ठेवायचं आहे. आणि हा भात बाथरूममध्ये ठेवल्यानंतर आपण झोपी जायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण पहिल्यांदा आपल्याला आंघोळीच्या बाथरूममध्ये जायचं आहे. आंघोळीच्या बाथरूममध्ये गेल्यानंतर तुम्ही घराच्या बाहेर जायचं आहे. शक्यतो घराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे जावे आणि एखाद्या ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवून द्यायचा आहे. मग जिथे रिकामी जागा असेल अशा ठिकाणी तुम्ही हा भात ठेवायचा आहे, जेणेकरून एखादा कुत्रा असेल, गाय असेल, कोणताही एखादा पशुपक्षी असेल तर हा भात खाऊन तो जाईल, तो वाया जाणार नाही याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. अगदी तुम्ही अडगळीच्या ठिकाणी ठेवला तरीसुद्धा तो तसाच राहील, त्यापेक्षा तुम्हाला जिथे एखादा पक्षी खाऊन जाईल अशाच ठिकाणी हा भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता हा भात आपण ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही. तसेच हा भात ठेवून येतो तेव्हा देखील आपण कोणासोबतही बोलायचं नाही. मग मधी कोण रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. शक्यतो तुम्ही सकाळी लवकरच हा उपाय करा, म्हणजे हा उपाय नक्कीच सफल ठरेल. आता आपल्याला भरपूर वेळा वाटतं की आपण हा उपाय करत आहोत, मग कोणी बघितलं तर काय म्हणेल. खरं तर प्रत्येक व्यक्ती काही ना काही उपाय करत असते, परंतु याबद्दल कोणीही कोणाला सांगत नाही. कारण प्रत्येकाला वाटते की आपल्या घरामध्ये पितृदोष हा नसावा, घरातील इडापिडा ही दूर व्हावी. आता आपण फाट भात ठेवून आल्यानंतर घरामध्ये आल्यावरती आपल्याला हातपाय तोंड स्वच्छ धुवायचं आहे, त्यानंतर अंघोळ करायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही देवपूजा, तुमची जी काही कामे आहेत तर ती करायची आहेत. मग हा उपाय कोण करू शकतं? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई दादा हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. या दिवशी shaniamavsya आहे, त्यामुळे आवर्जून या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. वर्षातील शेवटची अमावस्या, त्यासोबतच या अमावस्येला बरेचसे बदल घडत आहेत. या अमावस्येनंतरच कितीतरी राशींना साडेसाती सुरू होत आहे, काहींची साडेसाती देखील संपत आहे. अशा या अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. धन्यवाद.